बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शिरूर कासार येथील महिला आपल्या सात महिन्याच्या छोट्या बाळाला घेऊन आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांना योग्य ती कारवाई करावी असे जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, परंतु भ्रष्ट अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. मुख्यमंत्री महोदयाच्या लाडक्या बहिणीला न्याय कधी मिळणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. शिरूर कासार नगरपंचायत शहर समन्वयक कंत्राटी पदभरतीमध्ये सदरील महिलेला डावलून अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या जवळच्या नातेवाईकाला बोगस कागदपत्राच्या आधारे नियुक्ती करून या महिलेचा हक्क डावलून पदभरती केली आहे. म्हणून या संदर्भात आपल्याला योग्य तो न्याय मिळण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या सात महिन्याच्या बाळाला घेऊन त्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. आता या संदर्भात जिल्हा प्रशासन काय निर्णय घेणार आणि सदरील पदभरतीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराविषयी चौकशी करणार का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.